नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची कृपा ही अपरंपार आहे. कोणतीही अडचण असो, संकट असो, फक्त त्यांच्या स्मरणानेच ती नाहीशी होते. आज आपण ऐकणार आहोत एक स्तोत्र, श्री स्वामी समर्थ stavan stotra, जे भक्ती, श्रद्धा आणि कृपेचा महासागर आहे. स्वामी म्हणतात, मी तुमचं रक्षण करील, पण माझा जप सतत करत राहा. आज आपण हे स्तोत्र केवळ ऐकणार नाही, तर त्याचा भावार्थ, महिमा, नित्यपठणाचे फायदे हेही जाणून घेणार आहोत. तर चला मग सुरू करूया हे चमत्कारी स्तोत्र. श्री स्वामी समर्थ stavan stotra. श्री स्वामी समर्थ दीनानाथा, माझा सदा असो तुझची पाठा. अनाथांचा तू आहेस नाथ, माझा तुची आहेस त्राता. आर्तभक्ताशी तू पाळी, शरण आलेल्या तू सांभाळी. तुझ सम कैसा या त्रैलोक्यात, माझ्या संकटाचा तूची निवारता. अडचणींना तू दिला छेद, तुझ्या कृपेने होतो बंधनातून वेध. अघटित घडले तुझ्या नावाने, कठीण गोष्टी सुटल्या ओळखण्याने. श्री स्वामी समर्थ म्हणताच सर्व काळजातून जाते भीती हठात. तुझविन नाही कोणी त्राता, शरण तुला आलो तुची आता. जीवनात संकटांचे वादळ, तुझ स्मरणे करील ते निर्मळ. तुझ वाचून नाही कुणी माझा, स्वामी समर्थ तुची माझा राजा. इति श्री स्वामी समर्थ stavan स्तोत्रम. महिमा आणि फायदे. हे स्तोत्र फक्त एक स्तोत्र नाही, हे एक कृपा कवच आहे. जेव्हा तुम्ही हे स्तोत्र म्हणता, स्वामी तुमच्या भोवती संरक्षणाचं वलय तयार करतात. रोज सकाळी किंवा झोपण्याआधी हे स्तोत्र म्हणा. घरामध्ये असो किंवा मंदिरात, मन एकाग्र करून म्हणा. संकट असो, कोर्ट कचेरी, आर्थिक अडचणी, घरात अशांती, या स्तोत्राच्या पठणाने सगळं दूर जातं. एका भक्ताने सांगितलं की माझ्या मुलाला नोकरी लागत नव्हती. मी दररोज हे स्तोत्र म्हणायला सुरुवात केली आणि माझ्या मुलाच्या नोकरीचा प्रश्न सुटला. अशा हजारो अनुभवांनी हे सिद्ध झालं आहे. स्वामींचं स्तोत्र म्हणजे कृपेचं झाड आहे. कसं म्हणावं? नियम. स्तोत्र म्हणताना काही गोष्टी लक्षात घ्या. स्तोत्र सुरुवातीला ओम स्वामी समर्थाय नमः हा जप करा. शांत आणि भक्तिपूर्ण वातावरण ठेवा. रोज एक वेळ म्हणा, शक्य असल्यास दोन वेळा. दर गुरुवारी दीप लावून स्वामींच्या फोटोसमोर पठण केल्यास विशेष फळ मिळतं. अमावस्येच्या दिवशी हे स्तोत्र विशेष फलदायी ठरते. जर तुम्ही हे सात दिवस सतत म्हणाल तर नक्कीच तुम्हाला काहीतरी सकारात्मक अनुभव येईल. या स्तोत्राच्या प्रत्येक ओळीत एक शक्ती दडलेली आहे. हे केवळ शब्द नाहीत, हे स्वामींच्या कृपेचं तेजस्वी रूप आहे.
श्री स्वामी समर्थ दीनानाथा. स्वामी हे दीन दुबळ्यांचे नाथ आहेत. ज्यांचे कोणी नाही त्यांच्यासाठी स्वामीच सर्वस्व आहेत. अनाथांचा तू आहेस नाथ. आश्रय, आधार आणि सांत्वन हवे असल्यास स्वामींना शरण जा. ते कधीच मागे फिरत नाहीत. तुझविन नाही कोणी त्राता. या जगात कोणालाही कायमचा आधार देता येत नाही, पण स्वामी मात्र प्रत्येक क्षणी आपल्या भक्तांसोबत असतात. श्री स्वामी समर्थ म्हणतात, भीती हटात हे एक विलक्षण सत्य आहे. स्वामींचं नाव घेतल्यावर भीती, चिंता आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. जीवनात संकटांचे वादळ तुझ स्मरणे करील ते निर्मळ. स्वामींचं स्मरण म्हणजे मनाच्या शांतीचा दरवाजा उघडणं. संकटं येतील, पण ती आपोआप जातील. श्री स्वामी समर्थ हे नाव उच्चारतानाच अंतःकरणात एक विश्वास जागतो. स्वामी म्हणतात, माझा भक्त संकटात कधीच एकटा नाही. श्रोते हो, स्वामी समर्थ यांचं नाव हे स्वतः एक महामंत्र आहे आणि हे स्तोत्र म्हणजे त्यांच्या कृपेचं साक्षात कवच आहे. आपण हे स्तोत्र नित्य म्हणावं, स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या आत्मिक प्रगतीसाठी. जेव्हा आयुष्यात अंधार वाटतो तेव्हा स्वामींचं हे स्तोत्र म्हणजे प्रकाश. चला, शेवटी एकदा सगळे एकत्र म्हणूया, श्री स्वामी समर्थ.